प्रमाणे यंदाही नवयुग मित्रमंडळातर्फे परंपरा जपत नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे ह्या वर्षी नवयुग मित्रमंडळ विसाव्या वर्षात पदार्पण करत असून ह्या वर्षी उज्जैन येथील श्री महाकालेश्वर मंदिराचा अत्यंत सुंदर देखावा साकारण्यात येणार आहे गुरुवारी दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देवी मातीची स्थापना विधिवत पूजा करून करण्यात येणार आहे ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक चारच्या स्थानिक नगरसेविका तथा नवयुग मित्र कार्याध्यक्ष सौ स्नेहा रमेश आमरे मंडळाचे संस्थापक तथा भाजपा ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष श्री रमेश आमरे व मंडळाचे सरचिटणीस डॉक्टर सागर रमेश आमरे एम बी बी एस एम एस सर्जन यांच्या नियोजनाखाली प्रमुख सल्लागार शंकर पवार व प्रमुख सल्लागार मनोज सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबरपर्यंत देवी मंडप नेताजी सुभाषचंद्र बोस चौक टिकुजिनीवाडी मानपडाय ठाणे येथे हा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पारंपरिक सांस्कृतिक आणि विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येणार आहे नऊ दिवस होणाऱ्या या उत्सवाला विविध समाजाचे सांस्कृतिक कार्यक्रम महाराष्ट्रीयन सांस्कृतिक कार्यक्रम मंगळागौर व करावके स्वरश्री ऑर्केस्ट्रा सप्तशती पाठारी पाठ जप भजन निशुल्क वैद्यकीय आरोग्य तपासणी ताणतणाव निर्मूलन सह योग मेडिटेशन स्ट्रेस मॅनेजमेंट वर्ल्ड वाईड अवेअरनेस मिशन हेल्थ अवेअरनेस कॅम्प भव्य महाआरती राजगरबा कुमारिकांचा कन्या पूजन व सन्मान पूजा होम हवन व महाप्रसाद सार्वजनिक कार्यक्रमांचे आयोजन करून साजरा करण्यात येणार आहे अशी माहिती रमेश आमरे व सागर आमरे यांनी यावेळी दिली वीस वर्ष नवीन मित्रमंडळ ह्याच्या माध्यमातून आम्ही उत्सव करतो इथे दैनंदिन उत्सव सळद उत्सव आणि समाजकार्य हे करत असतो हे विसावं वर्ष आहे आमचं आम्ही ह्यावेळेस महाकाल उज्जैन यांची त्या मंदिरची प्रतिकृती आम्ही इथे साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लोकांनी भक्तिभावाने त्याची पूजा करावी आणि दर्शन घ्यावं अशी मी विनंती करतो तसेच विविध कार्यक्रम आहेत आम्ही पहिल्यांदा असा प्रयत्न केला आहे की प्रत्येक समाजाला एक दिवस सिंधी समाज असेल तेलगू समाज असेल आपले उत्तर भारतीय असेल बंगाली समाज असतील पंजाबी समाज असतील गुजराती समाज असेल आपला महाराष्ट्र कल्चर जी आपली संस्कृती आहे ती आम्ही तर दाखवायचा प्रयत्न केलेला आणि नऊ दिवस विविध कार्यक्रम प्रत्येक दिवशी एका समाजाला आम्ही ठेवून कार्यक्रम करणार भारतीय जनता पार्टीचे माननीय माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आता सध्याचे आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब हे नेम प्रमुख दोघे नेते आहेत ते येणार आहेत आणि अजितदादा पवार यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ते येणार आहेत आणि बाकी खासदार नरेश मस्के असतील आमदार निरंजन डावखळे असतील संजय केळकर साहेब असतील प्रताप सरनाईक असतील हे सर्व जे आपले जवळचे लोक आहेत आणि जे आपले नेते आहेत ते इथे आवर्जून उपस्थित राहणार आहेत आम्ही जे मेडिकल कॅम्प आहे एक दिवस त्याच्यानंतर विविध कार्यक्रम आहेत तिथे आपण तुम्हाला लिस्ट सांगू शकत नाही विविध कार्यक्रम मराठी सांगितलं बॉंड असेल मराठी संस्कृती आहे प्रत्येक कार्यक्रम तिथे ठेवलेले आहेत आणि मेडिकल कॅम्प अख्खा दिवस आहे ते फडणीस साहेबांनी त्यांनी स्वतःहून त्यांच्या ज्या जे संस्था आहे त्यांच्या माध्यमातून दिलेलं आहे मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे तर मेडिकल कॅम्प मध्ये जसं ऑक्टोबर महिना हा ब्रेस्ट अवेअरनेस मंथ म्हणून आहे ब्रेस्ट अवेअरनेस कॅम्प आपण ठेवलेला आहे तर महिलांसाठी ब्रेस्ट अवेअरनेस व्हावा म्हणून काय आपण इथे स्क्रीन पण अरेंज केलेली आहे त्याच्यामध्ये पण ब्रेस्ट अवेअरनेस साठी जे काही उपदेश आहेत ते कंटिन्यूस दहा दिवस चालू राहणार आहे तसेच आपण स्ट्रेस मॅनेजमेंट कमी स्ट्रेस महिलांचा स्ट्रेस कसा कमी होईल यासाठी आपण भर दिलेला आहे तर त्याच्यासाठी पण आपण इकडे स्ट्रेस मॅनेजमेंटवरती आपण एक बैठक आयोजित केलेली आहे तसंच आरोग्यावरती मधुमेह तपासणी झाली चेकअप झाला यासाठी पण आपण कॅम्प ठेवलेला आहे तर हा असा नवीन मित्रमंडळाकडनं हा प्रयत्न असतो आणि मग बाकीचे नऊ दिवस जे जसं आपल्या अध्यक्षांनी सांगितलं की नऊ दिवस वेगवेगळ्या समाजातील लोक एकत्र येऊन कार्यक्रम ठेवणार आहेत त्यांच्या मानाप्रमाणे जसं पंजाबी समाज झाला तर ते पठण करणार आहेत मग जसं गुजराती समाज झाला ते त्यांच्याप्रमाणे देवीला प्रार्थना करतात त्याच्यामध्ये गरबा झाला तो सांस्कृतिक पद्धतीने गरबा कसा करता येईल ते आपण आपल्या मंडळातर्फे दरवर्षी दाखवतो तसंच आजूबाजूच्या परिसराला काही त्रास होणार नाही याची दक्षता आपण मंडळाने दरवर्षी घेतलेली आहे त्यामुळे आपण सर्वांनी या मंडळाच्या देवीला उज्जैनचं महाकाल मंदिरची प्रतिकृती आहे त्याला आपण भेट द्यावी हीच आपल्या आमच्या मंडळाकडनं ही अपेक्षा आहे धन्यवाद